sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
महाराष्ट्राच्या सागरी मत्स्य व्यवसाय क्षेत्राचे संरक्षण व संवर्धन करण्याच्या दृष्टीने मत्स्य व्यवसाय विभाग सतत सजग असून परप्रांतीय नौकांमार्फत होणाऱ्या अनधिकृत मासेमारीला आळा घालण्यासाठी कठोर पावले उचलत आहे. याच धोरणाअंतर्गत शनिवारी पहाटे 4:30च्या सुमारास महाराष्ट्राच्या सागरी हद्दीत 14 वाव अंतरात बेकायदा मासेमारी करणाऱ्या कर्नाटक राज्याच्या एका मासेमारी नौकेवर यशस्वी कारवाई करण्यात आली आहे. याचाच आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी दयानंद मांगले यांनी.
सागरी क्षेत्र संरक्षित आणि त्याचं संवर्धन करण्याकरता मत्स्य व्यवसाय विभाग नेहमी सतर्क असतो आणि या मत्स्य व्यवसाय विभागामार्फत जे अनधिकृतरित्या विनापरवाना महाराष्ट्राच्या जलधी क्षेत्रात प्रवेश करून मासेमारी करत असतात अशा नौकांवर कारवाई करण्याची कामगिरी देखील या मत्स्य व्यवसाय विभागामार्फत केली जाते. विशेषतः प्रामुख्याने कर्नाटक मलपी येथील नौका ह्या अतिक्रमण करून या महाराष्ट्राच्या जलधी क्षेत्रात प्रवेश करतात आणि किनारपट्टीला येऊन मासेमारी करतात. त्यामुळे स्थानिक मासेमारीवर त्याचा मोठ्या प्रमाणात परिणाम होतो आणि यासाठीच मत्स्य व्यवसाय विभाग नेहमी सतर्क असताना आजपर्यंत मागील 2 महिन्यात सुमारे 5 नौकांवर कारवाई करण्यात आली. प्रामुख्याने उल्लेख करायचा झाल्यास या भागातील मत्स्य व्यवसाय परवाना अधिकारी किरण वाघमारे यांच्या मार्गदर्शनाखाली, त्याचप्रमाणे त्यांच्या नेतृत्वाखाली 2 महिन्यातील ही 5वी कारवाई होत असताना मागील 1 महिन्यातील ही तिसरी मोठी कारवाई या ठिकाणी करण्यात आलेली आहे. या ठिकाणी कर्नाटक उडपी येथील मलपी नौका महारथी ही 14 वावाच्या अंतरात मासेमारी करत असताना ही बाब निदर्शनास आली आणि ही नौका पळून जाण्याचा प्रयत्न करत असताना तिचा पाठलाग करून शीतल नौकेच्या माध्यमातून मत्स्य व्यवसाय परवाना अधिकारी आणि सागर सुरक्षा रक्षक यांनी पाठलाग केला व त्या नौकेला ताब्यात घेतलं आणि या नौकेला ताब्यात घेतल्यानंतर या ठिकाणी ही नौका आता देवगड बंदरात आणण्यात आली असून त्या नौकेवरील मासेचा लिलाव करण्याची प्रक्रिया देवगड बंदर जेटी या ठिकाणी चालू आहे आणि ही प्रक्रिया पार पडल्यानंतर त्यापुढील कारवाई मत्स्य व्यवसाय आयुक्तांमार्फत केली जाते. निश्चितपणे sindhudurg जिल्ह्याचे सहाय्यक मत्स्य व्यवसाय आयुक्त सागर कुवेसकर यांच्या मार्गदर्शनाखाली मत्स्य परवाना अधिकारी किरण वाघमारे यांनी घेतलेली भूमिका ही निश्चित स्थानिक मच्छीमारांमधून समाधान व्यक्त होत असून sindhudurg जिल्ह्याचे पालकमंत्री तथा मत्स्य बंदरे विकास मंत्री नितेशजी राणे यांनी पदभार घेतल्यानंतर मत्स्य व्यवसाय विभाग हा खऱ्या अर्थाने जागरूक झाला असून त्या पद्धतीने योग्य ती कारवाई करण्यात येत आहे आणि याच अनुषंगाने आपण आता संवाद साधणार आहोत मत्स्य परवाना अधिकारी किरण वाघमारे यांच्याशी. वाघमारे साहेब, एकंदरीत ही कारवाई आणि मत्स्य व्यवसाय विभागाचं एकंदरीत कार्य आणि आपल्या सूचना आपण या बाबतीत काय सांगाल?
काल नियमित गस्ती दरम्यान आम्ही सायंकाळच्या दरम्यान मलपी बोटी मासेमारी करत आपल्या जलदी महाराष्ट्राच्या जलदी क्षेत्रात मासेमारी करत असल्याची आम्हाला थोडीशी चुणूक लागली. त्या अनुषंगाने आम्ही तात्काळ सर्व आमचे जे सुरक्षा रक्षक आहेत त्यांना शॉर्ट नोटीसवर, शॉर्ट पिरियडवर त्यांना पाचारण केलं आणि त्यांच्या माध्यमातून आपण तात्काळ लगेच कारवाईसाठी निघालो. तर याच्यामध्ये हे 14 ते 15 वावमध्ये मासेमारी करताना आढळून आले. तेव्हा आपली नौका दिसली, कारवाई करण्यासाठी त्यांच्या जवळ जात होती तेव्हा त्यांनी पळ काढण्याचा हे केला, पळ काढत होते. तर आपण त्यांना पाठलाग करून त्यांच्यावर कारवाई, बोट जप्त, नौका जप्त करून आपण त्यांना बंदरात घेऊन आलेलो आहोत. माननीय पालकमंत्री तसेच आमच्या खात्याचे मंत्री महोदय माननीय श्री नितेशजी राणे साहेब यांनी जसे आम्हाला सूचना दिल्या त्याप्रमाणे आम्ही नियमित या कारवाई करण्यासाठी कटिबद्ध आहोत आणि वेळोवेळी अशा प्रतिबंधित तसेच परप्रांतीय नौकेवर आम्ही कडक कारवाई करू. तसेच आमचे वरिष्ठ अधिकारी माननीय देवरे साहेब असतील, सागर कुवेसकर साहेब असतील, माननीय भादुले साहेब असतील, यांचं सदैव या प्रक्रियेदरम्यान आम्हाला मार्गदर्शन लाभलेलं असतं. तर यासाठी ही अशीच पुढे नियमित कारवाई होत राहील.
निश्चितपणे या sindhudurg जिल्ह्याचे मत्स्य बंदरे विकास मंत्री नितेशजी राणे यांनी पदभार घेतल्यानंतर मत्स्य व्यवसाय विभाग कशा पद्धतीनं अधिक आक्रमक होईल आणि त्या पद्धतीने योग्य ती कारवाई करणं किंवा त्या विभागाला प्रोत्साहन देण्याचं काम करण्यात येत आहे हे निश्चित आहे. आणि त्याच अनुषंगानं या ठिकाणी आगामी काही काळात नवीन अद्ययावत नौका देखील या मत्स्य व्यवसाय विभागाकडे येणार आहेत. त्याचप्रमाणे नवीन नोकर भरती करण्याची घोषणा देखील नुकतीच करण्यात आली आणि या नोकर भरतीच्या माध्यमातून देखील पुरेसा कर्मचारी वर्ग या विभागाला मिळणार असून मत्स्य व्यवसाय विभाग निश्चितपणे यापुढील काळात अधिक आक्रमकपणे कारवाई करेल हे निश्चित झालं आहे. आणि त्याच अनुषंगानं या ठिकाणी जे सुरक्षा रक्षक आहेत त्यांच्याशी देखील आपण संवाद साधणार आहोत.
करत असताना आमच्याकडे असलेली नौका अतिशय साध्या पद्धतीची लाकडी आहे. त्या नौका ज्या आहेत परराज्यातील त्या लोखंडी स्टीलच्या आहेत, त्यांचा वेग अतिशय मोठ्या प्रमाणात असतो. त्या तुलनेत आमच्याकडे त्या साधीशी नौका नाही. त्या जर स्टील नौका आम्हाला लवकरात लवकर मिळतील तर आणखी जोरदारप्रमाणे आम्ही कारवाई करू. गेली 10 वर्ष आम्ही या विभागात, मत्स्य विभागात काम करत आहोत सुरक्षा रक्षक म्हणून. आणि आता होणारी जी मेगा भरती आहे त्यात सन्माननीय नितेशजी राणे साहेब आमचे मंत्री, मत्स्य विभागाचे मंत्री आहेत, ते आम्हाला मत्स्य विभागात सामावून घेतील अशी आमची आशा आहे. कारण गेली 10 वर्ष आम्ही सातत्याने या विभागात कार्य करत आहोत आणि अतिशय चांगल्या पद्धतीने आमच्याकडून कारवाईत आमचा सहभाग आहे. आणि त्यामध्ये माननीय नितेशजी राणे साहेबांचं आम्हाला मार्गदर्शन आहे. आमचे आयुक्त आणि आमचे परवाना अधिकारी देवगड यांचंही मोलाचं सहकार्य आहे. त्यामुळे या कारवाई आम्ही यशस्वीरित्या पार पाडत आहोत. येणाऱ्या स्टील नौका आम्हाला लवकरात लवकर मिळो आणि आमच्या कारवाईंना अधिक जोर येवो हीच आमची आशा आहे.
निश्चितपणे या ठिकाणी ही जी मत्स्य व्यवसाय विभागामार्फत कारवाई करण्यात येते त्यात मत्स्य व्यवसाय विभागाचे अधिकारी आणि त्याचबरोबर सागर सुरक्षा रक्षक म्हणून जे महत्वाची भूमिका पार पाडतात त्यांचं योगदान मोठं असतं. बाहेरील परप्रांतीय नौका ह्या लोखंडी असतात आणि त्यांचा पाठलाग करणं हे सुद्धा एक जिकरीचं काम असतं आणि ही महत्वाची भूमिका सागर सुरक्षा रक्षक बजावतात. आणि यासाठी या ठिकाणी असलेल्या या ज्या गस्ती नौका आहेत त्या जुन्या झालेल्या असून या ठिकाणी अद्ययावत स्टील बॉडीच्या नौका लवकरात लवकर मिळाव्यात. त्याचप्रमाणे गेली 10 वर्ष सेवा बजावत असलेले सागर सुरक्षा रक्षक यांना मत्स्य व्यवसाय विभागात वर्ग करून घेण्यात यावं, जेणेकरून त्यांच्या पुढे या पुढील काळात त्यांच्याकडून अधिकाधिक कारवाई मोठ्या प्रमाणात आणि आक्रमकपणे होऊ शकते आणि स्थानिक मच्छीमारांना देखील निश्चितपणे न्याय मिळेल. आणि या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार नितेशजी राणे यांनी पदभार घेतल्यानंतर मत्स्य व्यवसाय विभागाचा जो कारभार आज सुरू आहे तो निश्चितपणे एक आदर्श कारभार सुरू असून त्यांच्याच मार्गदर्शनाखाली ही पूर्णपणे टीम आज सज्ज होत आहे आणि अशाच पद्धतीने यापुढील काळात देखील त्या विभागाला नामदार नितेश राणे यांचं सहकार्य लाभेल अशी अपेक्षा देखील या विभागाकडून व्यक्त करण्यात येत आहे. sindhudurg 24 ताससाठी दयानंद मांगले, देवगड.
रम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami Residency AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत.